नमः. जय जय जी वासुदेवा वासनाद वासुदेवा मायावयवा म्हणून तू ते माधवा सगुण स्थिती विराजे. हे चक्रचाळका यदुपती वदवी आता रसाळ युक्ती जेणे श्रोते आनंद पावती नवरसा ते वेधुनिया. मागिले अध्यायी भर्तरीनाथ अवंतिके आला व्यवसायाते ते जननादी पाळणा यथाश्रुत वदविले महाराजा. यापरी पुढे कथा गहन वदवी नवरसा सुढाळपण ऐसे वदता रुक्मिणी रमण संतोष चित्ती झाला झाला तरी आता श्रुती कथा स्वीकारा श्रवणार्थी. व्यावसायिक घेऊन भर्तरी प्रती अविंतिकेसी पातले पातले प्रिय ग्रामाजवळी करीते झाले शिबिरस्थळी. रचोणी गोण्या कणकपट सकळी शिबिरावरी विराजले. ऐसी परी व्यावसायिक उतरते झाले स्थानस्थायिक. तो अस्ताचळा गेला अर्क व्यावसायिक मिळाले. अग्नि पेटवणी एका ठाई शेक घेती व्यवसायी. तो निकट येऊनी जम्बुकमही कोल्हाळ केला एकची. कोल्हाळ केला प्रिय सुभाषेत बोलते झाले जम्बुक समस्त. व्यावसायिक हो या स्थितीत बैसू नका सावध व्हा. तुम्हावरी आहे धाडी महातस्कर बळी प्रौढी. द्रव हरवणी नेतील तातडी सावध होऊनी बैसारे. ऐसे जंबुक बोलता वाणी भर्तरी ऐकता झाला काणी. ऐकताची विचारांत करणी करिता झाला महाराजा. मनात म्हणे व्यावसायिकांना आपण करीता हो भक्षण तरी या ते श्रुत करून उपकाराते सारावे. की मातेचा उपकार जेवी फेडतसे खगेंद्र तेवी व्यावसायिकांचा उपकार जंबुकाचे भाष्य तेचे रीती सांगावे. मग म्हणे सकळ व्यावसायिका तुम्ही सावध राहू नका. तस्कर धाड घालू आले आहे का येत आहे ती तुम्हावरते. म्हणती कळले कशावरून तरी जंबूक बोले स्वभाषे करून भुंकत तरी भाषा मज कळून येत आहे महाराजा. तरी मी तुमचे भक्षिले अन्न म्हणून बदलो गुप्त न ठेवून. ऐसे बोले भर्तरी वचन विश्वासाते दाटले. मग ते व्यावसायिक जन नाना शस्त्रे करून धारण बैसते झाले सावधपणे काष्टावणी योजुनिया. पोटी घालूनी माल भरती सावध पहारे देते भवती. तो तस्कर धाडी शतानुशती येऊन या पोहोचले. पोहोचले प्रिय व्यावसायिक परम झुंजार प्रीतदायक. यंत्र घाये तस्कर सकळीक जर्जर केले सर्वस्वी. परम जर्जर तस्कर होता मग वित्ताची सोडून वार्ता. पळते झाले शस्त्रघाता सहा विना शस्त्रघात.
असो तस्कर शतानुशते पळून गेले शस्त्रघाते. मग निवारण होऊनी हडबडत बैसले शांत व्यावसायिक. शांत होऊनी भर्तरी यासी घेऊन बैसले मंडपासी. परी सावधपणी लोटली या निशी दीड प्रहर राहिली राहिली दीड प्रहर रात्र. पुन्हा जंबुक येऊनी तेथ भुंकती सर्व मंडळासहित. व्यावसायिक ऐकती ऐकती परी भरतरी ते पुन्हा पुसती प्रश्न उक्ते की पुन्हा जंबुक येऊनी येथे काय बोलले ते सांग. ऐसे बोलता व्यावसायिक सांगता झाला वरदायक. म्हणे आता कोल्हे भुंके वदले आहेत ते ऐका. तरी उत्तर दिशे हुनी आता पंथी पांथिक येत आहे दक्षिणे जात. शिववरदी महासमर्थ राक्षस जाणे असे तो. तया पाशी चार रत्ने असती तेजस्वी दैदिप्यमान. तरी त्याती येईल जो मारून पूर्ण लाभ तो लाभेल. परी तो लाभ म्हणाल केवता तरी तयाचा रुधिर टिळा रेखिता. पावेल मग लाभ सार्वभौमता अवंतिके माझी दक्षतो. तरी त्या ते योजुनी मरण रुधिरे वस्त्र आणावे भरून. ग्रामद्वारी टिळा रेखून विजय भाळी रेखावा. ऐसे भर्तरी बोलता त्याते तो विक्रम नृप होता तेथे. ऐकताचे शस्त्र हाताते कवळून या चालिला. या परी श्रोते कल्पना घेती शिव वरदे या दानवाप्रती. काय धन लाधले क्षिती तेची कथानक सांगावे. मग कवी म्हणे तो दानव पूर्वी स्वर्गीचा होय गंधर्व. चित्रमा गंधर्व तयाचे नाव महाप्रतापी आगळा. तो सहज स्थिती कैलासासी जाता झाला भावे मानसी. तो उमेसह द्युत कर्माशी शिव बैसले खेळत. तो चित्रमा गंधर्वनाथ येऊनी पोचला अकस्मात. तो उमेसहित उमाकांत भावे करून नमिला. नमिता देखिले नीलकंठे मग आश्वासन देऊनी संगीत नीट. विराज मुनी गंधर्व भट तुष्ट केला मानसी. निकट गंधर्वा बैसवून खेळ खेळती दोघे जण. तो अंबेने खेळ डाव जिंकून शिवावरी आणिला. आणिला परी अक्षभास द्विविध भासला उभयतास. तेने करुणे प्रतिवादास प्रवर्तली उभयता. शिव म्हणे पडले 18, अंबा म्हणे पडले 12. ऐसा बोलण्यात फेरा उभयतासी पडियला. मग ते उभय वदती विवादिता गंधर्वा पुसती. तेने शिव पक्ष धरुणी चित्ती 18 पडले म्हणतसे. परी ते पोबारा खरेपणी असता क्षोभली मृडानी. म्हणे गंधर्वा शिवपक्ष धरोनी बोलतोशी ऐसे तू. परी तव देही असत्यवस्ती आहे सुदृढ पापमती. तरी तू जाऊनी मृत्युक्षिती राक्षस रूपे वर्तशील. ऐसे बोलता दक्षनंदिनी गंधर्व व्यापला कंपे करुणी. अंगी रोमांच उठवणी शिवचरणी लागला. म्हणे महाराजा चंद्रमौळी तो पक्ष धरिता येणे काळी. मुखा लागली शापकाजळी तरी आता काय करू? ऐसे म्हणून अक्षू भरून आले उभय लोचन. तेने करुणी चित्ती प्रसन्न पशुपती दाटला. म्हणे चित्रमा गंधर्वनाथा, न करी शापाची सहसा चिंता. पुढे सुरोचन गंधर्व मही पर्वता, शक्रशापे वर्तला की वर्तला प्रीतया क्षिती. पुत्र होईल तया प्रती, तया पुत्राचे हाती मुक्त होशील सुजाना. तो शस्त्रघाते राक्षस तनुते, तव प्राणाते करील विभक्त. येरी म्हणे लाभ त्यात, मज मारावया कायसा. शिव म्हणे तू ते मुक्त करिता, रुधिर टिळक रेखिता माथा. तेने टिळके सर्व शोभता, मही भोगील भोगाते. तो चित्रमा गंधर्व बोलत, त्या पुत्रासी काय हे माहित? तरी तो येऊनी मम वधाते प्रवर्तेल महाराजा. ऐसे ऐकुनी उमाकांत म्हणे धुमीन अवतार भर्तरीनाथ, त्यांचे मुखे होईल श्रुत सुरोचना पुत्रासी. ऐसे बोलता पंचानन, मग स्वस्थ झाले तयाचे मन. मग दिव्य देहाश्रमी ठेवून दानवदेही अवतरला. अवतरला परिबळहीन येत होता मार्गे करून, तो शस्त्र घेऊन विक्रम कानना प्रती प्रवर्तला. या परी अनेक श्रोते बोलती, सुरोचन गंधर्व महिवर्ती, शक्रशापे पातला निगुती, कैशा अर्थी ते बदावे. कवी म्हणे हो ऐका वचन, अमरपुरी पाकशासन, सभेस्थानी सभा करून गंधर्वादिक बैसले. पुढे अप्सरा नृत्य करती, नेटके हावभाव दाविती, तिलोत्तमा आणि मेनका युवती, अर्कज्योती लावण्य कैसे त्यांचे चांगुलपण. ग्रंथी किती करू वर्णन, तरी तयाचे स्वरूप पाहता मदन मूर्छागत होत असे. ज्या सभास्थानी नाट्य करिता दाविती चमचमका, जयांचे नेत्रकटाक्ष पाहता जपी तपी नाडती. मग मुनी येऊनी लुंगी कासोटी सोडून धावती तयाचे पाठी. मग कैसे आचरण योग राहाटी, होती कष्टी कंदर्पे. ऐसी गुणज्ञान स्वरूप स्थिती, लावण्य लतिका चंद्रज्योती, नाट्य करीती ते सभे प्रती, वेधे चित्ती कंदर्प. ते नाट्य करता सुरपणी, सुरोचन गंधर्व पंचबाणी, अति वेधला निशिदिनी, लाज सोडूनी तिची कारणे. परम वेधता पंचवाणी, देवसभेत मध्ये न गणुनी, एकाएकी सभेत उठोनी मेनके ते स्पर्शितसे. धरुणी मेनकेचा हस्त कुच हस्ताने करी व्यक्त. ते पाहुनी शचीनाथ परमचित्ती क्षोभला. म्हणे सभास्थानी सोडून लाज, कवळीत रंभे ते कामिक काजे. तरी आहा ऐसा धमध्वज पदच्युत हो का? जया ते न कळे रागरंग, घेन बुद्धी कामिक योग.
तरी हा पतन पाव स्वर्ग महागर्दभ हो का. ऐसे बोलता पाकशासन तत्काळ झाला तेथुनी पतन. पतन होता सहस्त्रनयन तुष्ट केला स्तुतीने. म्हणे महाराजा अमरनाथा, तो शाप द्यावा माते आता. हे कर्म घडले असता परिक्षमा करावी जी. तू दयावंत प्रज्ञाराशी सदा कळवळा हृदय पाळीशी. तरी पोटी घालून अपराधाशी क्षमादान ओपावे. तू मायमी लेकरू सहसा न गणी माझी अपराध लेशा. तरी तू दृष्टी समपियुषा मिरवी कामजवरी. ऐसे स्तुतीचे वदता वदन संतुष्ट झाला पाकशासन. म्हणे 12 वर्षी पुन्हा परतोन स्वस्थानात येशील की. येशील परी ऐसे कर्म मथुराधीश जो नरेंद्रोत्तम ज्याते सत्यवर्मा नाम मही लागी मिरवतसे. तयाची कन्या लावण्य राशी सद्विवेकी पुण्यराशी की ते वरोनी कृत्रिमासी विक्रमाते तोषवावे. त्या विष्णू विक्रममूर्ती ऐसी स्वशक मिरवेल महिषी. तो येता तव उदारसी मुक्त होशील महाराजा. पाहता विक्रम सुताचे मुख हरेल सर्व शाप दुःख. मग भूलोकाते होऊनी विन्मुख स्वर्गलोकावासी होशी तू. असे बोलता सहस्त्रनयन गंधर्वा पावला तुष्टभान. जैसे मृत्युवेळी पियुषपान लाभलेसे दैवाने. की अत्यंत दारिद्र्य झाल्यास प्राप्त दैवे मांदूस लाभ होत. की सरिता ओघी जात वाहत सांगडी हाता लागली. की परमदुष्काळी न मिळे अन्न भरंग रूप दावी दुरून. ते आपांगिले सुरभीने तैसे झाले गंधर्वी. असो मग तो सुरोचन तया झाले स्वर्गपतन. वायू चक्री मिथुळा कानन सेविता झाला येऊनी. परी तो येताची स्पर्शिता मही होऊन गेला गर्दभ देही. मग रासव पंकी कानन प्रवाही चरू लागले नित्यशा. तव त्या गावी कुल्लाळ कमठ उत्तम नामे असे सुबट. तो संचरोनी कानन वाटे गर्दभाते शोधितसे. शोध शोधिता कमठ कुल्लाळ देखिले गर्दभ मंडळ. त्या गर्दभात हा शापबळ गर्दभरूपी मिरवतसे. मग तेणे हाकोनी गर्दभ समस्त नेता झाला स्वसदनात. त्या जसवे गर्दभ त्यात कुल्लाळ शाळे गेला असे. गेला परी बहु दिवस तया कुल्लाळ गृही असे. यावरी कमठ तो स्वसदनास दरिद्रात पावला. तेणे करुनी गर्दभ समस्त रोपिले परा घेऊन वित्त. परी तो गर्दभ स्वसदनात रक्षुनिया ठेविला. रक्षिला परी एकटा द्वारी गर्दभ मनी विचार करी. एकांती एकट्या परी कमठ कुल्लाळे ठेविला. मग रात्र पाहुनी दोन प्रहर कुल्लाळा ते बोले उत्तर की सत्यवर्म्याचे कन्या सुंदर करुणी द्यावी मजकांता. ऐसे दिनोदिन पुकारिता.
कमठ कानी होय ऐकता. मग सदना बाहेर येऊनी तत्वता निज दृष्टीने विलोकी विलोकी परे कोठे काही पाहत्या प्रती वसत नाही. कोण बोलतो बोल प्रवाही तोही कोण कळेना. ऐसा होऊनी साशंकित पुन्हा सदना माझी जात. तो गर्दभ पुन्हा पाचारुनी त्याते दारा द्यावी म्हणतसे. पुन्हा कमठ येत परतून पाहता बोले याचे वदन. तरी गर्दभ बोलता ऐसे वचन हे तो कोणा कळेना. मग साशंकित होय चित्ती कोण बोले तो गृहाप्रती. संशय येत तया चित्ती उभा राहे कमठ तो. कमठ सन्मुख उभा असता गर्दभ विचार करी चित्ता. म्हणे भ्रांती फैलावी आता आपुलिया शब्दांची. मग कमठाजवळी पाचारून बोलता झाला गर्दभ वचन. म्हणे महाराजा संशय दारुण पाहत अससी किमर्थ तू. परी मी नित्य बोलतो वाणी तू ऐकतोसी कानी. तरी सत्यवर्म्याची मजनंदिनी करुणी देई ते भाजा. ऐसे गर्दभ बोलता वचन कमठ खोचे भय करून. जरी हे ऐकले पराने तरी शिक्षा होईल आमुते. आहा आहा रे प्रत्यक्ष गर्दभ तव मिसळू पाशी सोयराणी व मेरू मशक देवी मानव समरंगण मिरविशी. कोठे राजा कोठे रजक कोठे तुरे मागणार भीक. कोठे मेरू कोठे मशक अर्की खद्योत मिरवला. ऐसा विचार कमठ करीत म्हणे बर्वे नवे यात. तरी आता त्यजुनी ग्रामाते परदेशाप्रती वसावे. तरी आता विपर्यास कळता सत्यवर्मरायास तो शिर छेदुनी कसायास अर्पिला जाण निर्धारे. ऐसा विचार करता चित्ती तो उदयास पावला गभस्ती. मग कांतेशी सांगून गर्भनीती पलायनास निश्चय केला पै. परी ते मूळ दोघे जण जया लागी नसे ज्ञान की प्रत्यक्ष पशुने बोलावे वचन हे आश्चर्य वाटेना. पशु असता वाचा रहित हा गर्दभ बोलतो मात. तरी हा पशु नव्हे निश्चित प्रज्ञावंत समजेना. म्हणून असती मूढपणे योजिले त्यांनी पलायन. त्याची गर्दभी ग्रंथिका वाहून संसार ग्रंथिका भरियली. संसार वाहुनी गर्दभावरता त्या सवे चालती उभयता. सहज स्थिती चाल चालता ग्रामद्वारी ते आले. परिद्वार रक्षक तेथे असती मी तीही पाहता तयांची स्थिती समजोनी त्यांनी पलायन रीती तार्किक ज्ञानी करून या. मग ते हटकिती कमठा कारणे म्हणती संसार गर्दभी वाहून किमर्थ तू पलायन कृषी सांग कमठारे. ऐसे पुसता द्वार रक्षक तेव्हा तो झाला भय व्यापक. न बोले वचन काही एक मुखस्तंभ बावरिले. तरी ते नाना युक्ती प्रयुक्ती पलायनार्थ पुसती.
परी तो न वदे दुःखाप्रती संशयात मिरवतसे. मनात म्हणे कमठ कुल्लाळ, जरी हा अर्थ वधू केवळ, तरी सध्या हा वडवाळ अंग स्पर्शिला मुझे. म्हणून त्या ते न बोलचे काही, म्हणून त्या ते न बोलेची काही. मुखस्तंभ विचरे वाचा प्रवाही. मग ते द्वारपाळ प्रज्ञादेही अटक करीती कमठाते. म्हणती ऐसी वस्ती टाकून कमठा तू करीशी पलायन. परी ते राया ते श्रुत करून मग बोळवू तुझ कमठा. ऐसे वदुनी द्वारपाळ राजांगणी जाऊनी चपळ. म्हणती महाराजा कमठ कुल्लाळ ग्रामातून जातसे. मग त्वरे पाठवूनी आपुले दूत कमठा आणिला राजसभेत. सभास्थानी जाताच त्या ते राव स्वमुखे पुसतसे. म्हणे काय झाली दुःख मात, कोणे ते दुःख तुझ वसत झाले, म्हणून ग्रामाते सोडून सांडून या जासी तू. ऐसे असता महाराहाटी तू कोणे अर्थे झालासी कष्टी. तो तरी तो अर्थ वदोनी होटी श्रुत करी आमुते. म्हणे कमठा सत्यवर्मा नाव मिरवत मही आम्हा, तरी सत्य चालवीन नेमा नामा समान वर्ततसे. असे बोलता राव वचन कमठ बोले राया कारणे. हे महाराजा, प्रजापालन करणे दक्ष तुम्हीच आहा की, परी माते दुःख जे आहे ते वाचेनी बोलता न ये. बोलो जाता प्राण जाये देहमुक्त होईन. राव म्हणे मजकडून जात असेल तुझा प्राण, तरी अन्याय माफ करीन रक्षीन प्राण तुझा की. तरी या बोला कारणे संशय मिरवित असेल म्हणे, तरी माझे सदैव वचन घेई घेई कमठा तू. ऐसी बोलता राजेंद्रवाणी कमठ तुपावी ग्रीवे लागुनी. म्हणे महाराजा ऐसी वाणी भाष द्यावी मजाता. अवश्य म्हणून सत्यवर्मा करतळ भाष देत उत्तमा. मग म्हणे कमठा क्लेशवर्मा वदोनी दावी मजाता. येरू म्हणे नरेशा एकांती दावीन शब्दलेशा. असे बोलता कमठ सहसा एकांताते चालिले. कमठ आणि नरेंद्रोत्तम एकांती बैसले शुद्ध आश्रमा. मग कमठ म्हणे राया कामा मम क्लेशाचे अवधारी. हे राया तू सर्वज्ञ मूर्ती, तव उदरीची कन्या युवती नाम जियेचे सत्यवती महीवरती मिरवतसे. तरी काय सांगू विपर्यास, एक गर्दभ मम सदनास, तो रात्री पाचारुनी आम्हास विपरीत वाणी बोलतसे. बोलतसे ऐसे रीती की मज दारा करून दे सत्यवती. असे बोलता चक्रवर्ती भय व्यक्त मन माझे आहे हे पशु काय बोलत. जरी राया ते होत श्रुत मग तो माते सदनासही कोपानळी जाळील. ऐशा भयाची उमजोनी वार्ता त्रास योजिला आपुले चित्ता. म्हणून राया सोडून स्वार्था ग्रामाबाहेर जात असे. ऐसे बोलता कमठ कुल्लाळ मग विचार करीत असे नृपाळ. चित्ती म्हणे पशु केवळ वाचा रहित असती की, तरी तो पशु न म्हणावा सर्वथा कोणीतरी असेल देवता. परीक्षे वीण माझी चित्ता पशुवेशे नटला असे. असा विचार करुणी चित्ती बोलत झाला कमठाप्रती. म्हणे कमठा भयचित्ती धरू नको या हेतू, तरी आता कुशळपणे दावू आपले भावलक्षण आणि तयाची परीक्षा करून सत्यवती ओपावी. तरी तू आता सेवुनी सदन स्वस्थ करी आपले मन. गर्दभ करता तू ते भाषण उत्तर युक्ती तू ऐक. तू ते बोलता गर्दभ मात तरी त्या ते उत्तर द्यावे त्वरित की हा प्रकार राया ते श्रुत केला असे महाराजा. केले परी राज उत्तर आले आहे तव बोलाबर. तरी धातू ताम्राचे मिथुळा नगर करुणी द्यावे सर्वस्वे. पूर्ण झाली या ताम्रवती तव आपल्या ते देईल सत्यवती. ऐसे सांगुनी तया प्रती तुष्ट करी चित्ता ते. ऐसे कमठा नरेंद्रोत्तमे सांगोनी दिला उत्तर नेम. सांगोनी दिला उत्तर नेम. तुष्ट करोनी मनोधर्म बोलविला कमठ तो. मग तुष्ट होऊनी कमठ चित्ती जाता झाला सदनाप्रती. तो अस्ताचळा पाहुनी गभस्ती मही रात्र संचरली. रात्र झाली दोन प्रहर तव गर्दभ बोले उत्तर. हे कमठा तू नरेश्वर सत्यवती दे माते. ऐसे बोलता पशुयुक्ती कमठ उत्तर दे त्या प्रती. म्हणे महाराजा नृपाप्रती श्रुत केले आहे मी. केल्यावरी प्रत्युत्तर राये दिले अनिवार की ताम्रधातूचे मिथुळा नगर करुणी द्यावे आमुते. ग्राम झाली या ताम्रसदनी अर्पिन त्या ते नंदिनी. ऐशी या बोल प्रकरणी बोलिला हे नरेंद्र तो. तरी ऐशी या बोला सरळा असेल काही दावा कळा. तुष्ट करुनी नरेंद्र पाळा सत्यवती बरावी त्या ते ताम्रवती देऊनी ग्रहण करावे कन्यारत्न. जैसे दानवासुरा देऊन पियुष घेतले देवांनी किंवा कष्टाते कचे ओपुनी हरोनी गेला संजीवनी. देवी राया ते तुष्ट करोनी सत्यवती हरिका. तरी काच देऊनी पाच घेणे हे तो बुद्धिमंत लक्षण. असेल काही या प्रमाण करुणी दावे महाराजा. ऐसी कमठ बोलता उक्ती हास्य करी गंधर्वपती. म्हणे रायाची विशाळमती रे कमठा या प्रकरणी. अरे हेमतघटी रत्नकुंडनी जरी तो आराधिता वाणी तरी करुणी देतो येची क्षणी अमर नगरी समान की की सबळ शक्राची संपत्ती आणून देतो तो त्या प्रती. तेथे मागणे ताम्रवती अदैवपणी हे काय. की सबळ शक्राची संपत्ती आणून देतो त्या प्रती. तेथे मागणे ताम्रवती अदैवपणी हे काय. असे सकळ काननाब्धी सुरभी रत्न कल्पतरू आदी 14 करुणी तै ताम्रवती मागणे वाणी अदैव वाणी हे काय. की सुरभी अब्धिरत्न मागता देतो आणून तेथे ताम्रवती नगर पूर्ण. अदैव वाणी हे काय की रेवा काननीचे पाषाण निधी चिंतामणी देतो करून. तै ताम्रवती नगर मागोन अदैवपणी हे काय. तरी आता सो कैसे जैसे ज्याचे संचित असे तैसी बुद्धी होय प्रकाश प्रारब्ध वळे अनुक्रमे. तरी कमठा ती निगुती जाऊनी सांगावे रायाप्रती की मिथुळा ग्राम ताम्रवती ग्रहण करी नरेंद्रा. अवश्य म्हणून कुल्लाळ जाऊनी वंदिला मिथुळा पाळ. म्हणे महाराजा भूपा कुशळ बोलिला ते ऐकावे. म्हणे सिद्ध करोनी सत्यवती कृपे ओपिजे माझे हाती. आज रात्री ताम्रवती निजदृष्टी पाहशील. पशुचे वाग्वचन कमठमुखे राव ऐकून अवश्य कुल्लाळा ते म्हणून सदना ते पाठवाई. कुल्लाळ येताची स्वधामा म्हणे प्राज्ञिका गर्दभोत्तमा. राया सांगता ऐसा महिमा स्वीकारिले रायाने. ऐसा केला प्रत्यक्ष विश्वकर्मा. तो म्हणे महाराजा गंधर्वोत्तमा कवण कामिक काम तुम्हा वेदलासे महाराजा. येरू म्हणे विराट स्वरूप तनया मुख्य माझी तो ब्रह्मकाया. काम उदयला गुरुराया मिथुळा कीजे ताम्रवती. विश्वकर्मा तुझे नाव तरी जाणसी सकळ विश्वाचे कर्म. कर्म ओपुनी जगद्रुम सुपंथ पंथा लाविले. तरी सकळ कर्म निर्माण करता म्हणून विश्वकर्मा नाम शोभत आहेस. म्हणून त्या अर्थे पाचरिले तू ते मी. तरी जगद्गुरु तू कर्म पाड निवारी तू माझे तुके साकळे. ताम्रवती मिथुळा कोट करुणी द्यावी महाराजा. ऐसी ऐकता गंधर्ववाणी मागिले प्रहरीची यामिनी. विश्वकर्मा गामधामी कृपा करुणी हासतसे. कृपा दृष्टी अभीट करता ताम्रधातू ग्राम समस्त व्याप्त धामे सर्वथा ताम्रवर्णी लखलखीत लखलखीत. राजा अंत्यजादी सवे सकळ कोणी न उरला धामे दुर्बळ. ताम्रवटिका सकळ स्थळ ग्राम मिथुळा मिरवले. असे करोनी विश्वकर्मा अदृश्य गेला आपले गाम धामा. एरीकडे उदयोत्तमा होता पाहती ग्रामजन. तो ताम्रधातू अंगणासहित धामे विराजली सुशोभित. ऐसे पाहतात की अपरिमिती ठक पडले जगाशी. म्हणती हे काय अपूर्व झाले न घडे तिची घडून आले. परी राये पाहताची जाणवले खून परीक्षा चित्ताते. मग मनात म्हणे सत्यवर्मा कन्या ओपिता सुकर्मा. परी लौकिक अति जगदुर्गमा हेळणे ते पावेन मी. तरी हे जगदुर्गम हे भले. द्विमुख सावध होऊन बैसले.
पैशून्याची देखुनी पावले दंशावया धावती. तरी आता गुप्त गुप्ते कन्या ओपनी कुल्लाळा ते स्वग्राम धामा कारणे विभक्त दूरदेशी वसवावी. ऐसा विचार योजुनी चित्ती मग पाचारुनी कमठा प्रती लोकनिंदेच्या सकळार्थी सुचविले तयारे. म्हणे महाराजा ऐक, कन्या गर्दभा पिता देख, लोकनिंदा पतन शब्द चार्वाक प्रविष्ट होईल भवनिकी. तरी लावण्य चपळा सत्यवती घेऊन जावी सदनाप्रती, घेऊन जावी सदनाप्रती. परी या गावी न करुणी वस्ती दूरदेशी वसावे. ऐसे बोलता राव स्पष्ट अवश्य म्हणे कुल्लाळ कमठ. मग सदनी येऊनी संसार थाट वस्त्री ग्रंथिका वाहिली. अर्क झाला अस्तमानी पुन्हा प्रवेशे राजसदनी. म्हणे राया ग्रंथिका बांधुनी सिद्ध आहे जावया. राव पाचारुनी कन्या युवती म्हणे पवित्र सत्यवती कृत्य अर्पिणी देवाप्रती स्वीकारावे तया ते. म्हणशील परीक्षिले कैसे तरी मिथुळा ताम्रवती लेशे क्षण लुटता केले असे तस्मात देव निश्चय तो. तरी तू त्या स्वीकारून ओळखे आणि जे कोणाचा कोण मी तोची परीक्षिला निश्चय करून देवतारूपी गर्धवतो करीसी सहसा अनुमान. तरी काया वाचा मने करून शुची होऊन उत्तीर्ण उभय कुळा हेची करी. जरी गर्दभ म्हणून अमपानिसी तरी डाग लागेल मम कुळासी आणि तो कोपला विपर्यासी पतन शापा ओपी की. तरी ऐसे करी नंदिनी युक्ती प्रयुक्ती तया लागुनी गर्दभ देहाचा त्याग करुनी स्वस्वरूपी मिरविका तेणे करुनी उभय कुळपक्षी उद्धारार्थ मिरवेल दक्षी. तरी आता शुद्धकांक्षी कमठ सदना सेविका. ऐसे बोलता ती ते सदनी अवश्य म्हणून शुभाननी. मग कुल्लाळ गृही जात घेऊन निशी माझी संचरली संचरली घरी म्हणता बोटा लावणे दावी भरता. सत्यवती ऐसे बोलता राव पुसे कमठा दे राव पुसे कमठासई दाविताची राव लागे पायी. म्हणे महाराजा हे जावई पाळन करी कन्येचे. ऐसे बोलता तया पर गर्दभ बोलता झाला उत्तर. राया तव भाग्य असे थोर मी जावई तुझसे पाहे माझी कळा गर्दभदेही. लोक या ते म्हणतील काही परी हे असो निंदा प्रवाही परी धन्य भाग्य तुझे की. राया तरी ऐका मात शक्र शापे गर्दभ देहाते मी विचारतो कृत्रिम मते ना तरी सुरोचन गंधर्व मी. मग मुळापासून समूळ कथा सांगून तोषविले नृपनाथा. ऐशी नृपे ऐकून वार्ता तुष्ट चित्ती मिरवला. मग देऊनी लावण्य राशी राव गेला स्वसदनासी. भरता येऊनी सत्यवतीशी कुल्लाळा ते प्रार्थनिया. राव जाता स्वसदनी कमठ सत्यवतीशी घेऊनी अवंतिकेचा मार्ग धरुनी गमन करी रात्री तो. असो आता पुढील अध्यायी सत्यवती करील काही त्याची कथा परिसावी अवधान देऊन या. धोंडी सूत नरहरिवंश मालू नटला संत सेवेसी सेवा प्रसाद तयापासी रात्रंदिन मागतसे. इति श्री भक्ती कथा सार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर पंचविंशती अध्याय गोडः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. नवनाथ भक्तिसार पंचविंशतितमोऽध्याय समाप्त.